नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% थांबवा कापसाची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% थांबवा कापसाची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण 1 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 जून नंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये 100% थांबवायची आहे कापसाची विक्री. आणि 1 जून नंतर जर आपण कापसाची विक्री थांबवत असाल तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. पण कसा, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% थांबवा कापसाची विक्री, तरच आपला होणार या ठिकाणी 100% फायदा. पण 1 जून नंतर जर देशांतर्गत बाजारामध्ये आपण कापसाची विक्री थांबवण्यात यशस्वी झालो तर आपला कशा पद्धतीनं फायदा होणार, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी अखेर 1 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आपल्याला 1 जून नंतर 100% कापसाची विक्री थांबवायची आहे. आणि जर 1 जून नंतर आपण कापसाची विक्री थांबवली तर आपला 100% होणार फायदा, पण कसा ते बघूया.
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंत कापसाची लागवड ही जून महिन्यात होत असते. यासाठी 1 ते 15 जूनच्या दरम्यान खत बियाणांची आवश्यकता असते. यामुळे पैशाची आवश्यकता भासते. पैशाची आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आपल्याकडे असणारा उरला सुरला कापूस बाजार समित्यांमध्ये आणतात. आणि सोबतच मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, यामुळे कापसाची आवक 1 तारखेनंतर वाढते. आणि त्याचबरोबर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की व्यापारी या संधीचा त्या ठिकाणी जो आहे तो विचार करत असतात आणि या संधीचा फायदा घेणार हे अटळ. यामुळे कापसाचा पडणारा डाव, कापसाचा पडणारा भाव हा व्यापाऱ्यांचा या ठिकाणी आहे डाव. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की सध्या जो कापसाचा बाजार भाव आहे तो किती आहे मित्रांनो, तर कापसाचा भाव आहे 7100 ते 7600 च्या दरम्यान. आणि कापसाचा हा बाजारभाव 1 जून नंतर पुन्हा 100 ते 200 ने घसरून 7000 ते 7500 दरम्यान राहील. याही पेक्षा कापसाचा भाव खाली आला तर आश्चर्य वाटायला नको, कारण व्यापारी आपला फायदा उचलणार याबद्दल दुमत नाही. आणि जर आपण 1 ते 15 जून पर्यंत कापसाची विक्री केली नाही तर मित्रांनो लक्षात घ्या, 15 जून नंतर जसजशी कापसाची विक्री घटेल तसतसा कापसाच्या भावाला आधार मिळेल आणि कापसाचा बाजारभाव पुन्हा एकदा मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी उसळी घेताना दिसेल. फक्त 1 जून ते 15 जून कापसाची विक्री थांबवा. जर तुम्ही याच्यात यशस्वी झाला तर 15 जून नंतर पुन्हा कापसाचा भाव वाढणार याबद्दल शंका नाही. तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.